Good morning my dear friends, कसे आहात तुम्ही सगळे? नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी Aabha Rasal घेऊन आले एक नवीन विषय आणि तो विषय खूप छान आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दहा अशा सवयी ज्या तुमची लाईफ पूर्णपणे चेंज करू शकते. जो मी प्लान केलेला आहे माझ्यासाठी, तो मला शेअर करायचा तुमच्या सगळ्यांसोबत. तर हे दोन हजार सव्वीस हे वर्ष अतिशय मस्त जाणार आहे सगळ्यांना. तर पण ह्या दहा सवयी जर माझा प्लान तुम्ही ऐकलात आणि तो जर तुम्ही स्वतःसाठी ट्राय केलात तर नक्कीच त्याचा बेनिफिट तुम्हाला मिळेल. तर मी सांगणार आहे त्या दहा शे कोणत्या सवयी आहेत, ते दहा सिक्रेट्स म्हणजे कोणते आहेत जे मी फॉलो करत आले, तुम्हीही फॉलो करा आणि तुमचीही लाईफ खूप सक्सेसफुल होईल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगा शेवटी तुमचं काय ओपिनियन आहे या माझ्या दहा प्लान्सबद्दल. ओके, तर पहिला प्लान सकारात्मक विचार करायचा आहे. हे जे नियोजन मी आखलेले आहे, दहा दहा स्टेप्स आहेत जे रोज फॉलो करायचं आहे, त्याच्यातली पहिली पायरी आहे सकारात्मक विचार. आयुष्यामध्ये <clears throat> खूप असे तडजोडी येतात, खूप खूप प्रॉब्लेम्स येतात, प्रत्येकांना स्ट्रगल आहे, प्रत्येकांचं काही ना काहीतरी रोज दैनंदिन जीवनामध्ये प्रॉब्लेम्स येतात. पण प्रत्येक गोष्टीमधून जर सकारात्मक विचार आपण अंगीकारला, जर सकारात्मक दृष्टिकोनातून त्या प्रॉब्लेम्सकडे पाहिलं तर सोल्युशन पण लगेच मिळतं आणि मानसिक तणाव येत नाही. आपण आपली will power खूप स्ट्रॉंग राहते. त्यामुळे सकारात्मक विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सकारात्मक विचाराला प्रायोरिटी द्या आणि आजपासून प्रत्येक तुम्ही जे काही बोलाल ते सकारात्मकच बोला. दुसरा पॉईंट, सातत्य आणि कृती. <clears throat> तुमच्या कोणत्याही नियोजन असू दे, तुमचं ध्येय असू दे, तुमचं काही करिअर गोल्स असू देत, तर तुमची सातत्य आणि कृती खूप गरजेची आहे. जर तुम्ही सातत्याने त्या गोल्सकडे किंवा त्या ध्येयाकडे वाटचाल कराल तरच तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. आणि जी कृती जेव्हा करायला पाहिजे तेव्हा करायलाच पाहिजे, नाहीतर आपण मागे पडतो. त्यामुळे सातत्य आणि कृती ही महत्त्वाची आहे. तिसरं म्हणजे वाचन. हल्ली आपण मोबाईलच्या दुनियेमध्ये इतके बिझी असतो की पुस्तकं हातामध्ये घ्याय घेता घेता राहून जातात. त्यामुळे रोज काहीतरी नवीन वाचा किंवा गु गुगलवरती पण तुम्हाला छान असे पुस्तकांचे लिंक्स मिळून जातात, त्यामुळे गुगलवरून पण ऐकू शकता. तर छान काहीतरी मस्त वाचत चला, कारण रोज वाचल्यामुळे आपण वाचणार आहोत. त्यामुळे रोजचं नित्यनियमाने आपण वाचन करूयात आणि वाचन आहे तर आपण आहोत, कारण हल्लीची लाईफ इतकी फास्ट फॉरवर्डिंग आहे, तर आपल्याला वाचणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट आहे नियोजन. तुम्ही नियोजन पद्धतीने आयुष्य जगाल तर तुम्ही खूप सेफली फील कराल आणि तुम्ही मागे नाही राहणार आयुष्यामध्ये.
कोणतंही कुठे जायचं आहे, कुणाशी काय संवाद साधायचा आहे, कोणतंही प्लॅनिंग असू देत, मीटिंग्स असू देत, कॉन्फरन्स असू देत, काही असू दे, आदल्या दिवशी ते डायरी मेंटेन करा आणि त्याच्यामध्ये सगळं लिहायला स्टार्ट करा की मी या या वेळेमध्ये हे हे अचीव करणार आहे, हे हे करणार आहे आणि ते सगळं नियोजन पद्धतीने केलं. इवन गृहिणींसाठी सुद्धा उद्या मला काय भाजी बनवायची आहे ना, हे आजच मी नियोजन करून ठेवले तर अगदी गोंधळ उडत नाही. त्यामुळे नियोजन खूप गरजेचं आहे. मग ते ऑफिसचं असू दे ना तर घरकामाचं असू दे. जर तुम्ही नियोजन पद्धतीने आयुष्य जगलं तर दुसऱ्यांवरती डिपेंड राहायची वेळ येत नाही. नेक्स्ट आहे आरोग्याची काळजी. आता स्वतःचं आरोग्य हे इतकं महत्त्वाचं आहे जपणं की हल्ली जिम लावतात, योगा करतात, सगळं करतात, पण फास्ट फूडिंगचा जमाना आहे म्हणून फास्ट फूड इतकं खाल्लं जातं आणि त्याच्यामुळे आरोग्यदायी असं जीवन आपल्याला अनुभवताच येत नाही आहे. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि जितकं आपण स्वतःवरती प्रेम करू तितकं आपण स्वतःला जपू शकतो. त्यामुळे चांगलं काहीतरी खा, चांगल्या लोकांसोबत संवाद साधत चला. मेंटल पीस पण गरजेचं आहे, पण आरोग्यसुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे खूप असं फास्ट फूड फास्ट फूड नको, घरचं अन्न जेवा आणि खूप मस्त आरोग्यदायी आयुष्य जगू शकता तुम्ही. नेक्स्ट आहे नेटवर्किंग. नेटवर्किंग हा विषय माझा इतका आवडीचा आहे की नवीन लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये इतके या की कोण कोण असं असेल की ज्याच्याकडून आपल्याला नवीन काहीतरी शिक शिकता येईल. कारण हल्ली नेटवर्किंग खूप गरजेचं आहे. Not only only for the work but but also for our mental peace. नवीन नवीन गोष्टी शिकता येतात, नवीन ओळखी होतात, समारंभ पार्ट्यांमध्ये नवीन ओळखी काढत चला आणि हे खूप गरजेचं आहे, हे केलंच पाहिजे. कारण मला असं नाही वाटत की फक्त चार लोकं आपल्याला ओळखतात, आपली फॅमिलीच ओळखते, तर तेवढं इनफ नसतं. समाजामध्ये एक वेगळी छाप पडलीच पाहिजे. त्यामुळे ओळखी करत चला, तर ओळखीचा फायदा कुठे ना कुठे तरी नक्की होतो. नेक्स्ट मी लिहिले काटकसर. तर तुम्ही महिन्याला पाच लाख कमवा किंवा दहा लाख कमवा, ते इनफ नाही होत. जर मी रोज विनाकारण जर खर्च करत असेल, खूप विनाकारण शॉपिंग करत असेल, विनाकारण काही मागवून ऑनलाईन फूड घेत असेल, तर माझी काटकसर होणार नाही आहे. आणि फिनान्शियली प्लॅनिंग आजच्या जमान्यामध्ये खूप गरजेचं आहे. स्पेशली जर आपल्याला चाइल्ड असतील तर, एका दुसऱ्या चाइल्ड असतील तरी आपल्याला त्यांच्या एज्युकेशनच्या मानाने किंवा आपल्या ओल्ड एजच्या मानाने किंवा काही असेल, प्रत्येक फिनान्शियल प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर दुसऱ्यांच्या समोर हात पसरण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे फिनान्शियल प्लॅनिंग इतकं गरजेचं आहे की तुम्ही तुमचाच पैसा असेल जो तुमच्यासाठी वापरता येईल, पण तो सेविंग केला तर. त्यामुळे आजपासून सेविंग करण्याची सवय लावा. नेक्स्ट आहे सेवा किंवा मदत मी लिहिलं आहे माझ्या डायरीमध्ये, कारण आपण सेवा आणि मदत <clears throat> हे इतकं म्हणजे पुण्य तर आहेच, पण स्वतःलासुद्धा इतकं रिलॅक्स फील होतं ना जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो, एखाद्याची सेवा करतो, खूप रिलॅक्स फील होतं. त्यामुळे मनापासून जे काही कराल ना मनापासून करा, दुसऱ्यांना किंवा समाजाला दाखवण्यासाठी वगैरे नको. पण आपण जेव्हा सेवा करतो तर त्याचं पुण्य तर मिळतंच, पण मानसिक शांती आणि समाधान मिळतं ते वेगळंच असतं, त्याचा आनंद वेगळाच असतो. त्यामुळे शक्य तितक्या आपण मदत करूया, शक्य तितकी आपण सेवा करूयात आणि पुण्य पण कमवूयात. नेक्स्ट आहे लवकर उठणे. ॲक्च्युली ज्यांना वाचनाची खूप आवड आहे किंवा योगा करायचा आहे, जिम करायचा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी सकाळी उठणं खूप गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठणं यासाठी की आपलं प्लॅनिंग आपल्याला रेडी करता येतं की what is I am going to do today, to do list आपली रेडी करता येते. पूर्ण एक असं मस्त डायरी घ्यायची सकाळी उठून की मला आजच्या दिवसामध्ये काय फिनिश करायचं आहे, टू do list बनवा, मस्त एक्सरसाइज करा, योगा करा, वॉकला जा, म्युझिक ऐका. तुम्हाला बऱ्याच गोष्टी आहेत की जे तुम्ही करू शकता. कारण सकाळचा जो वेळ असतो ना, स्पेशली सहा ते सात किंवा सहा ते आठ, हे दोन तास तुम्हाला तुमचे ठेवू शकता तुम्ही. आणि जर टिफिनच्या जर स्त्रिया असतील ज्यांना उठून सकाळी टिफिन बनवावे लागत असतील वगैरे, तर त्यांनी अर्धा तास किंवा एक तास त्याच्या आधी पण लवकर उठायला हरकत नाही. तसं तुम्ही प्लॅनिंग आदल्या दिवशीचं करून झोपा, कारण सकाळचा वेळ ना आपला असतो, आपल्याला काय हवं ना ते आपण करू शकतो. त्यामुळे सकाळी उठा आणि तो आनंद घ्या, मी तर असं म्हणेन. नेक्स्ट आहे आराम करणं. हल्ली लोकं आराम सोडून सगळं करतात, आराम करत नाहीत आणि आरामाच्या नावाखाली दिवसभर मोबाईल बघतात. मी बऱ्याच गोष्टी अनुभवल्या आहेत, त्यामुळे सांगते की खूप बेकार रेडिएशनचा साईड इफेक्ट होतो त्याच्यामुळे. पण आराम, स्वतःबरोबर संवाद साधा, स्वतःला काय हवं आहे काय नको स्वतःचा विचार करा. त्या आराम करण्यामध्ये स्वतःच्या बॉडीला रिलॅक्सेशन द्या, मेंटल पीस मस्त. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन की मेंटली पीस आपण कसं अचीव करू शकतो लाईफमध्ये आणि काय त्याच्यासाठी करू शकतो. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. पण आत्ता सध्या स्वतःला सांभाळायला शिका, कारण आपण स्वतःवरती प्रेम केलं ना तरच आपण दुसऱ्यांना सांभाळू शकतो, तरच आपण दुसऱ्यांवरती प्रेम करू शकतो. त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि खूप खुश राहा आणि इतकं आनंदी राहा आयुष्यामध्ये की तुम्हाला बघून इतरांना प्रेरणा मिळाली पाहिजे की वाव, किती सुंदर आयुष्य जगते ही मुलगी. त्यामुळे खूप खुश राहा आणि मी हीच प्रार्थना करेन की येणारं वर्ष सगळ्यांसाठी खूप छान राहू दे. Happy new year. Thank you.